तयारी झाली का नाही माझी, एक काय कळेना झालंय. शांती एक काय करते? शांते, अय शांते.
काय हो?
ये इकडे इकडे.
काय म्हणते, बोला.
बस. तुला काय सांगितलं होतं मी?
हा.
माझी तयारी कर लवकर.
अहो, तुमची सगळी तयारी करून ठेवली आहे.
कपडे बिपडे भरले सगळे व्यवस्थित?
कपडे भरले, खाय प्यायच्या वस्तू पण टाकल्या, पण एक तर तुम्ही जाणार आहे ना, तर मला नुसतं रडू येऊ राहिलं.
कशाला तू रडते? अगं, थोड्या दिवसाचा प्रश्न आहे शांते.
एक तर अहो, महिनाभर राहायचंय, 2 महिने राहायचंय का थोड्या दिवसाचा प्रश्न आहे का तो?
आता कंपनीने एकतर मला बाहेरची टूर दिली.
हा.
आता मला गेलंच पाहिजे आणि कंपनीचं काम आहे ना ते.
हा.
आपलं वैयक्तिक असतं तर गोष्ट वेगळी आहे, मी कॅन्सल केलं असतं.
हा, नाही, बरोबर आहे. आता आपल्याला तुम्हाला पाठवलं म्हणजे जावंच लागल.
हा मग.
तसे दोन पैसे कुठून भेटणार आपल्याला? आपला परपंच कशावर चालेल, नाही का?
हा.
अहो, पण मला आता या एवढ्या मोठ्या घरात किती सुनं सुनं वाटल.
काही काळजी करू नको.
हा.
त्याच्यासाठी एक मी बंदोबस्त केलाय.
काय हो?
हा, एक नोकर ठेवतो ना कामाला जरा इथं.
हा का?
हा.
मग तुम्ही पाहिलंय का नोकर एखादा?
पाहिलाय, तो येईल आता.
हा का?
मला म्हणला, मी सकाळ सकाळी 10, 10:30 वाजेपर्यंत पोहोचतो तुमच्या पैसे.
हा का?
हा, आता वाजता किती?
हा.
झालं, येईल तो, 15-20 मिनिटातच येईल बघ आता.
हा का?
हा.
बरं झालं बाई, तुम्ही त्या नोकराला बोलावलं, म्हणजे तो जर असला ना तर थोडं मला घरामध्ये कसं कामधंदा बी आवरू लागल.
आणि तुला करमून जाईल जरा.
आणि करमून पण जाईल, कारण तुम्हाला एवढ्या दिवस पहिल्यांदा सोडून राहिली मी बाहेर, नाही का?
मी पण तुला पहिल्यांदा सोडून निघालो नाही बाहेर.
याच्या आधी कधी तुम्ही लांब झाले का मायपासून?
नाही ना, जसं लग्न झालं एक दिवस बाहेर नाही मी राहिलो.
हा.
मलाच कसं जे कसं होतंय, आता काय सांगू तुला.
हा, मग तेच ना. बरं, मग त्याचं नाव बी काय आहे?
त्याचं नाव काय?
हा.
त्याचं नाव आहे रामू.
रामू आहे का?
हा.
हा हा.
गरीब आहे बिचारा.
हा का?
हा.
बरं, ठीक आहे, असू दे. आपल्याला काय, तुम्ही 2-3 महिने नाही येतेवर, आणि जर त्यांनी चांगलं काम केलं तर त्याला आपण कायमचं बी ठेवून घेऊ, नाही का?
हा.
आपल्याला मला पण कामाला मदत होईल आणि थोडंफार म्हणजे नाही का, हा.
बोलाय चालायला तुला बरं वाटेल तेवढंच.
हा, तेच ना मग.
हा, आणि हे बघ, उन्हातानाचं जास्त बाहेर जात जाऊ नकोस तू हा.
नाही, मी नाही बाहेर जाणार. तो रामू येईल ना, तो करील ना सगळं मग.
हा. हा, तो करेल सगळं.
हा, बरं, झाली तुमची तयारी सगळी?
झाले ना?
हो हो, झाली झाली.
बरं बरं. बेल वाजती वाटतं, बघ बरं.
हा, कोणीतरी आलं वाटतं.
बहुतेक रामू आला असेल, जा बघ बरं.
हा हा, बरं, बघते मी.
हा.
आली आली.
हा मॅडम, संपतराव उपटेंचं घर हेच आहे का?
हो हो हो.
मी रामू आहे.
ये ना, ये ना, ये ना.
तुम्ही मला कामासाठी बोलवलं होतं. येऊ ना?
हो हो हो. आमचा आत्ताच विषय चालला होता.
हो.
ते म्हण रामू येणार आहे. तर मग आता 2-3 महिने तुम्हाला कामावरती ठेवायचे ना, ते बाहेर देशात चालले ना कंपनी तिकडं.
बरोबर, हां. त्यांनी मला सांगितलं होतं थोडे आमचे, मी थोडं बाहेर चाललोय.
हा. हा, तुझं नाव काय म्हणला?
रामू.
रामू ना?
हो.
ये ना रामू, ते मध्ये बसले ना.
चला.
मग तुमची आपण ओळख वगैरे करून घेऊ.
चला.
हा.
रामूचा आवाज येतोय वाटतं. आला वाटतं रामू.
ये ना रामू.
आला का रामू?
नमस्कार मालक.
नमस्कार.
बसू का?
बस बस.
बस बस.
बस, बिंदास बस, काय टेन्शन घेऊ नकोस. हा.
हो, चालेल.
रामू, इथनं पुढे आहे ना, बाजारात मालकिनीला काय लागलं किंवा घरात काय भाजीपाला वगैरे काय लागलं, तू जायचं, व्यवस्थित घेऊन यायचं.
हां. हो.
हा.
हो, चालेल, सगळं घेऊन येईन मी.
हा. आणि व्यवस्थित खायचं प्यायचं, व्यवस्थित राहायचं कमीत.
तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका तुम्ही.
आणि सगळ्यात महत्वाचं सांगायचं म्हणजे काय माहितीये का, मी आता सध्या इथं नाही, मी बाहेरच्या देशात चाललोय.
हां. हं. हो हो.
हा.
बरोबर.
तर मालकिनीची काळजी घ्यायची. 3-4 महिने काय मी येणार नाही.
हं.
मालकिनीची काळजी घ्यायची. तब्येत बिब्येत बिघडली तर फॅमिली डॉक्टरला फोन करायचं, त्यांना बोलवून घ्यायचं. गोळ्या औषध वगैरे.
ठीक आहे, चालेल.
तुला पण काय बरं वाटलं नाही तर तू जायचं डॉक्टरकडं.
ठीक आहे, चालेल, काय काय अडचण नाही.
हा, काय पैसे बिशे लागले ना तर देत जा त्याला पण. हा, खर्चायला.
हो. तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका. मी रामूकडे व्यवस्थित लक्ष टाकील आणि तो पण मला प्रामाणिक दिसू राहिला. मी व्यवस्थित सगळं काम वगैरे करून घेईल. तुम्ही फक्त चांगले राहा तिकडं.
मी राहतो व्यवस्थित, माझी काय काळजी करू नका.
हा.
मला फक्त तुमचं टेन्शन आहे ना घरचं.
हा, नाही, तुम्ही आता टेन्शन घेऊ नका ना. माझ्यासोबत आता रामू आलाय ना, आहे ना रामू?
हो, मी आहे ना आता यांच्यासोबत आहे.
हा, व्यवस्थित राहशील ना?
हं.
काय टेन्शन नाही. तुला पैसे पाणी वगैरे पाहिजे का आता काय?
तुम्ही नाही का म्हणले होते घरी ₹5,000 पाठवून देतो आल्यावर, तेवढे द्या ना पाठवून.
हा, तुझ्या फोन पेला पैसे आहेत का शिल्लक?
असतील ना.
नाहीतर आहे ना.
कारण मी ना तिकडे ना म्हणजे आपला लहाना भाऊ आहे ना, त्याच्या शाळेचे पैसे भरायचे.
हा का?
हां, कॉलेजचे, त्याच्यामुळं मग त्याच्यामुळे
बरं बरं, काळजी करू नको. एक तासाभरात पैसे पाठवून देऊ आपण.
तुम्हाला नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर टाकून द्या तुम्ही.
त्या नंबरवर टाकू का? बरं बरं, मी टाकतो.
हो, टाका चालेल.
हा.
हो, चालेल.
हा.
आणि रामू, तू काही टेन्शन घेऊ नको पैशाचं.
हं.
तुझं महिन्याच्या महिन्याला आम्ही पेमेंट करू, हाय ना हो?
हा.
नाही, पैशाचं नाही काही टेन्शन मालकीन बाई, ते फक्त त्याचं आहे ना ॲडमिशनचा थोडा प्रॉब्लेम होता ना, तिथं पैसे भरायचे.
हा. हा.
यांना म्हटलं मी मालक मी त्या तिथं येतो म्हटलं, मला अशी अडचण आहे, तुम्ही मला ₹5,000 देऊन टाका.
हा.
बाकी टेन्शन घेऊ नका. माझं काम तुम्ही अजून पाहिलंच नाही, एकदम व्यवस्थित झाडून पुसून एकदम टाकाटकमध्ये स्वयंपाक पाणी एकदम टेन्शन नाही.
स्वयंपाक पण करतो का तू?
सर्व करतो मॅम.
सर्व सर्व कामं करतो बिचारा, त्यांनी
हो, सर्व.
बरं बरं, चालेल चालेल, ठीक आहे.
सांगितलंय. बर बरं शांत, ऐक ना, मी बँकेत जातो.
हा. हा.
मला रोख कॅश पण लागणार आहे आणि खात्यावर पैसे शिल्लक मोबाईलला नाहीत ना.
हा. हा.
हा, त्याच्यामुळे ते पण मोबाईलला पैसे घेतो मी.
बरं बरं, तुम्ही जा मग.
तुला पण घरात काहीतरी पैसे दिले पाहिजेत ना.
हो हो.
बरं, येऊ का मी?
हा, या मग.
बरं रामू.
बोला ना.
मी काय म्हणते तुला?
बोला ना.
तू आता आहे ना थोडासा झाडू वगैरे मारून घे बरं का, आणि नंतर आहे ना मला थोडी कॉफी बनवून द्या.
ठीक आहे मालकीन बाई.
हा, आता मालकाने काय सांगितलं लक्षात आलं ना?
हो.
सगळं काम व्यवस्थित करायचं, पगाराचं टेन्शन घ्यायचं नाही, तुला वेळेवर पैसे भेटतील.
नाही, काय अडचण नाही.
आम्हाला माहिती आहे तुझी परिस्थिती गरिबीची आहे. हा.
काय अडचण नाही, मी लगेच कामाला लागतो मालकीन बाई.
हा, तेवढं बाहेरचा रूम साफ करून घे, कसं कोणी पण येत राहतं ना.
ठीक आहे, चालेल, लगेच करतो मी, लगेच जातो.
हा. हा, जाय मग.
हा. ठीक आहे.
हं. रामू. हं.
चला, आता मालकीने काम सांगितलं, मालकाने ना आपली आठवणच काढली पाहिजे. असं काम करतो मी आता, टेन्शन एकदम टकाटकमध्ये. चला, लागावं कामाला आता. लई इथं घाण पडली, मोकर धूळ झालेली आहे. चला, घेतो साफ करून. जीता है जिसके लिए, जिसके लिए मरता था, एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार करता था. एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार करता था. ला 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 ला.
रामू.
मालकीन.
अरे खूप छान गाणं म्हणतो तू.
काय नाही हो, काय मजा करता गरीबाची तुम्ही.
नाही नाही, अरे गरीब श्रीमंत असं काही नसतं, सगळे सारखे असते.
अहो, आपलं असं, आपलं असंच थोडं मोठं येतं असं.
खूप छान आवाज आहे तुझा, मला आवडला. मी कधीच ऐकू राहिले तुझं गाणं, तू काम करताना म्हणत आता ते.
हम्म.
झालं का सगळं साफ करून?
हे सगळं एकदम साफ वगैरे झालंय, फक्त हे आता उशा लावायच्या त्या.
हा.
तेवढी एक उशा राहिली, झालं ओके मध्ये.
हा.
सगळं काम हा व्यवस्थित.
हा ना.
कसं वाटतं तुम्हाला घर? बघा बरं, एकदम साफ.
एकदम छान, मस्त पुसलं बरं का तू.
हा.
हो, छान. अरे आपला टीव्ही ना खराब झालाय, तर आणायचा आहे तो.
हा. हा.
हा.
इकडंच लावायचं टीव्ही मालकीन बाई.
हो हो, इथं त्याच्यासाठी तर बनवले ना.
हम्म.
<laughs> बरं मी काय म्हणते, मग आज आपल्याला जेवणाला काय बनवशील तू?
तुम्ही म्हणले होते ना कॉफी बनवायची होती मला.
हा, कॉफी प्यायला, जेवण करायला दुपारच्यासाठी.
सांगा ना तुम्ही काय बनवू.
डाळ भाताचा कुकर लाव आणि बटाट्याची चटणी बनव आणि ना फ्रीजमध्ये पनीर ठेवले, थोडी पनीरची भाजी पण बनव, मला आवडती.
हो, अजून?
तू खातो का मटण वगैरे?
नाही, मी मटन वगैरे नाही खात.
नाही खात का?
नाही, मटन वगैरे नाही खात.
बरं ठीक आहे, पनीर तर आवडतं ना?
हो, पनीर आवडतं मला.
हा, मग पनीरची भाजी बनव तू. हा.
ठीक आहे, चालेल.
हा, चालेल चालेल. मग मला आता काय कर, पहिले मला कॉफी बनवून आणून दे. हा.
हो, ठीक आहे, चालेल.
हा, चालेल चालेल. मी तिथं बेडवरती आहे.
जाऊ.
हा, कॉफी घेऊन ये बरं का.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे मालकीन बाई, मी तुम्हाला ते कॉफी बनवून देतो हा. ठीक आहे, जाऊ का?
हा, जाय जाय. हा.
चालेल.
रामू, रामू छान आहे, दिसायला पण छान आहे, रामूचं काम पण छान आहे. <laughs> मला बाकी आवडलं रामू. ठीक आहे, रामू गेला आता कॉफी बनवायला. मी जाऊन बेडवर बसते.
चला बरं, आता मालकिनीला मस्त एक नंबर फर्स्ट क्लास कॉफी बनवून देतो. पहिले नाही किचन आवरून घेऊ, परत मालकीन बाई नको हे व्हायला. लय घाण झाली इथं किचन बशी. ओके मध्ये पाणी पाणी पाणी. मालकीन खुशच झाली पाहिजे. एक नंबर कॉफी बनवून देतो म्हणजे टेन्शन नाही राहायचं. आणि गॅस वगैरे मस्त आहे, फुल चालतोय चांगला. चला मग एक नंबर कॉफी बनवतो, मालकीन बाई खुशच झाली पाहिजे. कॉफी बस, ओके, कॉफी टाकून देते, नॉर्मल टाकू थोडी. मालकीन बाई खुशच झाली पाहिजे मस्त मध्ये. चला, एका बच्ची झाली कॉफी. चला, मालकीन बाईला देऊन येतो. धरा मालकीन बाई कॉफी.
अरे रामू, बनवली का तू कॉफी?
हो, बसू मी?
हा, बस ना बस ना. अरे एवढा लांब का बसलाय, जवळ बस ना.
कशी? नाही नाही, बरं आहे, लांबच बरं आहे.
अरे मी तुझी मालकीण आहे, तू आता आमच्या घरचा एक सदस्य आहे. आम्ही तुला घरातल्या सारखं मानतो, असं एवढं लांब कशाला बसतो?
कशी झाली कॉफी?
छान आहे बरं का. मला बाकी आवडली बरं का कॉफी.
कशी झाली मॅडम कॉफी?
खूप छान, एकच नंबर कॉफी बनवली बरं का रामू तू.
आपलं कामच तसं आहे मालकीन बाई.
अरे बाबा, तुझं काम छान, तू दिसायला पण छान बरं का रामू.
बरोबर आहे.
अरे तू असं एवढं कसं रखतोय तिकडं?
तसं काही नाही मालकीन बाई, पण थोडं लांबच बस, बरोबर आहे का नाही?
अरे असं का बोलतोय?
कसं मी कधी बस म्हणजे असं कधी कोणत्या मालकीन बशी असं असं एवढं खेटून बसलेलो नाही ना मी कधी कुठं.
हा का?
हां, त्याच्यामुळं सवय नाही, जवळ बसा सवय नाही.
म्हणजे तुला ती सवय नाही का जवळ बसायची?
काय असं ना आपलं लांबूनच.
हा का?
हम्म.
पण मग आता सवय लावून घे ना तू रामू.
बोला ना.
अरे आता तुला इथंच राहायचंय, सवय लावून घे, असं लांब लांब नको पळू.
हम्म?
सवयीचा नाही मालकीन बाई विषय काही, पण कसं आहे कसं आहे, पण मला असं ते बाई माणूस पाहिलं तरी मला भीती वाटते माहिती आहे का असं.
हा. हा का?
हा, लय अवघड आहे आपलं काम, त्याच्यामुळे मी ते कधीच बाई माणसापाशी असं बसत नाही जवळ.
हा हा पै.
कसं आपलं काम भलं मालकीन बाई ना आपण भलं, कारण की बा कुठं जायचं इमानदारीने काम करायचे, कोणाचा विश्वासघात करायचा नाही, बरोबर आहे का नाही?
हा. हा.
वेळ राहतो तुम्ही माझ्या भरोश्यावर राहत्या, एकामेकाला सहकार्य करून घ्यायचे व्यवस्थित.
बरोबर.
तुम्ही चांगलं काम केलं तुम्ही मला चांगलं म्हणणार आहे, मी चुकीचं काम केलं तुम्ही मला लगेच 2 दिवसात उचकून देणार आहे, बरोबर आहे की नाही? आपण मला आपण हे नोकर तर नोकरासारखं वागायला पाहिजे, बरोबर आहे की नाही?
बापरे, लई ज्ञान आहे रे तुला, खूप हुशार आहे तू.
मग नाही मॅडम, नाही मालकीन बाई, मी भरपूर ठिकाणी काम केले पण कधीच कोणाचा विश्वासघात केलेला नाही, व्यवस्थितच काम करेल.
हा का? हा.
हो.
अरे बापरे, धर हा कप ठेव तिथं. अरे मी काय म्हणते, अरे रामू, तुझ्याशी थोडं बोलायचं, इथं ये ना थोडा जवळ तू.
मालकीन बाई असं नका करू तुम्ही असं. बोला ना मालकीन बाई, असं लांबूनच.
अरे लांबून कसं बोलता येईल रे? आता ये बघ, मी काय म्हणते, तू असं घाबरू. अरे रामू.
मालकीन
हा,
असे काय करता मालकीन बाई, हात सोडा ना माझा.
अरे ऐक ना, किती छान आहे तुझी फिगर बिगर, तब्येत बिब्येत छान आहे, मला आवडली.
मालकीन बाई माझी तब्येत तशीच आहे पहिल्यापासून.
हा का?
हम्म.
ते हा, मालकाची तब्येत एवढी छान नाही ना. मालक जरा छोटे आहे ना, त्याच्यामुळं.
तुम्ही असं कुठं पण नका ना हात लावू मालकीन बाई.
अरे कुठं हात लावला मी? फक्त इथं हात लावला आणि इथं हात लावला.
अहो मला कसं तरी होतं मालकीन बाई, गुदगुल्या होत्या मला.
हा का?
नाही आता तसं हात नका लावू, लांबून बोला ना तुम्ही, काय असेल ते लांबून बोला तुम्ही.
बरं मी काय म्हणते, इकडे ये तू, असं असं बसत जरा. अरे रामू, मी काय म्हणते माहिती आहे का?
बोला ना मालकीन बाई.
तुला मी इथं बस म्हटले तर कसा सरकला ना आता. आता कुठं घाबरला का? असं घाबरू नको ना, एवढा घाम का पुसतोय तू?
घाबरल्यावानी होऊ राहिलं मालकीन बाई मला.
अरे बघ मी काय म्हणते, तू आहे ना बिलकुल घाबरू नको. ऐक ना, तुझ्या घरची परिस्थिती नाजूक आहे ना?
हो.
हा, मग तुला आता मालकानी ना 15,000 पेमेंट ठरवलं ना महिन्याला, तर मी तुला 20,000 देईल, 5,000 जास्त देते.
हो. हां.
पण माझं एक काम करशील का मग तू?
बोला ना मालकीन बाई, काय करायचं?
अरे मला आहे ना मालकाकडून आहे ना पाहिजे ते सुखच भेटत नाही. मला आहे ना थोडं मालकाचं प्रेम देशील का? आता मी डायरेक्टच बोलते तुला, मी त्या सुखापासून थोडी वंचित आहे. तर तू मला दिसायला पण खूप आवडतो आणि तुझी तब्येत बिब्येत आणि तू एवढा हँडसम आहे, त्याच्यामुळं थोडं मला असं माझं मन हे होऊ राहिलं तुझ्यावरती.
हा?
नाही मालकीनबाई, मी असं कधीच करू शकत
तर तेवढं काम कर ना माझ्यासाठी तू.
नाही मालकीनबाई, मी तुम्हाला असं कधीच करू शकत नाही. मी म्हणजे कधीच कोणाचा विश्वासघात करू शकत. तुम्ही लांब सारखा बरं, लांब बसा मालकीनबाई, थोडं लांब सारखा.
हा.
कारण की मालकाने मला विश्वासाने इथं आणलंय, मी त्यांचा विश्वासघात करू शकत नाही मालकीनबाई. मला 5,000 रुपये नको, माझे माझे 15,000 द्या मला, मी व्यवस्थित काम करतो. या असं काम कधीच करणार नाही, कुठंच करणार नाही असं काम, आयुष्यात कधीच करेल नाही.
अरे ऐक ना, मी काय म्हणते ते तर ऐक ना.
नाही.
बघ ना, आयुष्यात पैसा महत्वाचा आहे. बाकीच्या गोष्टींना कोण विचारत नाही. तुला जर चांगलं आयुष्य आरामात राहायचं असेल तर तुला मी 20 काय अजून 25 देते. घे, डब्बल पैसा कमवून घे. पेमेंट तुझं वेगळंच, वरून मी जे एक्स्ट्रा पैसे देणार आहे ते पण वेगळे. आणि अजून परत मला जर परत वाटलं तर मी तुला अजून पैसे देत जाईल. पैशाला काही कमी नाही आमच्याकडं. फक्त तुला काय करायचंय तेव्हा तुझ्या पण जीवनाची मजा होणारच आहे ना. तुला बी जे सुख आतापर्यंत भेटलं नसेल ते भेटल. मी तुला सगळं शिकवील. फक्त तू असा
नाही मालकीनबाई, प्लीज प्लीज, तुमच्या पाया पडतो, पण मी असं नाही करू शकत.
असं नाही म्हणू नको ना.
मालकाचा विश्वासघात नाही करू शकत. त्यातलं मीठ खाल्लं ना मालकीनबाई, मी त्यांना कधीच विसरत नाही. त्यांच्याबरोबर धोका सुकट, त्यांना धोका सुकट देत नाही आणि ते काही चुकीचं काम सुकट करत नाही मालकीनबाई.
हा का?
हां.
अरे मी काय म्हणते, तू आम्हाला कधीच विसरू नको आणि मला तर कधीच विसरू नको. फक्त काय माहिती का, या चार भिंतींच्या आड आहे ना, हे बघ, मालकाला पण काही कळणार नाही, तुझ्या पण घरच्यांना कळणार नाही, शेजाऱ्या पाजाऱ्यांना कळणार नाही. हे सगळं आपण गुपित ठेवू ना.
नाही पण मालकीनबाई नको, माझ्या मनाला तर नाही पटत मालकीनबाई असं. कारण की मी कसं, मी गरीब माणूस आहे कसं.
अरे गरीब आहे म्हणून तर तुला श्रीमंत करते ना मी. तू कशाला टेन्शन घेऊ राहिला?
नाही नका.
आणि मी आहे ना तुला.
नाही.
बघ ना रामू, अरे खूप छान आहे तू, मला खूप आवडतो.
नका ना मालकीनबाई, असं थोडं लांब सारखं तुम्ही असं अंगाला नका ना हात लावू.
अरे बघ ना, एकदा माझी एवढी इच्छा पूर्ण कर ना. तुला असं पैशामध्ये लोळविते ना मी.
नाही नाही मालकीनबाई नका, मी मालकाचा विश्वासघात.
अरे रामू.
मालकीनबाई सोडा तुम्ही, सोडा तुम्ही, सोडा तुम्ही. असं मी आताच्या आता निघून जा बरं का. असं सोडा बरं तुम्ही, सोडा बरं तुम्ही, लांब सारखा बरं. जाऊ का निघून मी लगेच? मी लगेच निघून जातो, मला असं नका हे करू.
अरे अरे रामू ऐक ना.
नाही नाही, तुम्ही असं अंगाला नका हे करत, तुम्ही लांबून बोला ना मालकीनबाई, काय असं असं ते. तुम्ही इकडे तिकडे नका ना हात लावू मालकीनबाई. कोणी जर पाहिलं तर माझी इज्जत आहे माहिती आहे का? माझ्या गरीब माणूस आहे मी, माझ्या नोकरीचा प्रश्न आहे, मी इमानदारीने काम करतोय आणि तुम्ही आता असं नका ना काही हे करायला लावू.
बघ ना, तू लगेच असं रागाने का पळतो? मी तुला आवडत नाही का?
अहो मालकीनबाई, आवडायचा विषय नाही, तुम्ही आमच्या मालकीनबाई आहे. मी असं कधीच कोणाबद्दल करणार नाही अशा गोष्टी.
अरे तू असं कधी प्रेम केलं नाही का कोणाबरोबर?
कधीच नाही करेल मालकीन बाई असं नाही, मला आवडतच नाही या गोष्टी.
हा का? बघ ना, तुला आता एकदा सवय लागल्यावर परत तू कधी तू मला बळच म्हणशील, मालकीनबाई या इकडं, मालकीनबाई या इकडं, असं मला बोलून घेशील.
मालकीन बाई तुम्ही नाही नाही.
तुला ती सवय नाही म्हणून तसं वाटतं.
कसं आहे मालकीन बाई, तुम्हाला एक सांगू का?
हा.
मालकांनी माझ्या भरोश्यावर टाकून गेले, बरोबर आहे का नाही?
हा.
मालक काय म्हणे, मी 2-4 महिने नाही, मी चाललोय बाहेरच्या देशात, मालकींची काळजी वगैरे घे. त्यांनी मला सांगितले काळजी वगैरे घे, त्यांना काय लागलं ते घे, the family doctor बोला व्यवस्थित, दुखायला बिखायला लागले हो. आणि मी ती काळजी घेण्यासाठी मालकीन बाई, मी तुमची काळजी घेण्यासाठी मी इथं आलोय.
अरे ऐक ना रामू, कर ना माझ्यासाठी तेवढं तू. अरे मालकाला नाही कळणार बाबा, आणि मालकाला कळालं तर मी आहे ना.
नाही मालकीन बाई, मी मालकाचा विश्वास कधीच घात करू शकत नाही, कारण की त्यांनी मला विश्वासाने आणलेलं आहे इथं कामाला.
अरे तो मालक खड्ड्यात गेला, त्याला मालकाला तिकडे गोळी मार, इथं माझा विचार कर ना. काय करू राहिला तो असा? तुला पैसा महत्वाचा नाही वाटत आहे का?
नाही मालकीन, नाही मालकीन,
अरे अरे मला तू खूप आवडतो रे रामू, मला असा नोकर आतापर्यंत भेटला नाही रे. ऐक ना
ते बरोबर आहे, पण मालकीन बाई पण माझ्या मनाला नाही, माझ्या बुद्धीला नाही पटत.
रामू, मी तुला सोडणार नाही बाबा. मला तुझ्यावर नुसता जीव जाडलाय, तुला पाहिल्यापासून मला नुसतं कस तरी हो राहिलं आणि मला कस तरी होतंय ना रे.
पण मला नाही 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 मालकीन बाई, तुम्ही लांब सारखं माझ्या बुद्धीला नाही पटत, प्लीज. नाही मालकीन बाई, तुम्ही सोडा बरं मालकीन बाई, मला नाही पटत नाही बरं का.
अरे रामू ऐक ना.
नाही ना, माझ्या बुद्धीला नाही पटत मालकीन, मी चाललो बरं का मालकीन, मला नाही, मला नाही, मला पैसे नका तुमचे, काही नका, मी चाललो, मला नाही करायचं तुमच्याकडे काम.
अरे तुला खूप पैसे देते ना मी, आणि तुला भारी भारी ड्रेस पण घेते ना.
ड्रेस नाही काय नाही मालकीन बाई, माझा मी फाटके कपडे घाली पण मला नको मालकीन बाई असा विश्वास नाही.
अरे ऐक ना.
नाही तुम्ही थोडं आहो नका, मालकाने जर पाहिलं ना मला माझी फार इज्जत जाईल मालकीन बाई, माझ्या नोकरीचा प्रश्न आहे, तुमच्या पाया पडतो प्लीज, जाऊ द्या मला, गरीबाला का लय त्रास देताय मालकीन बाई.
अरे तू काही टेन्शन नको, टेन्शन घेऊ नको, मी आहे ना बाबा.
नाही हो, नाही नाही सारखं मालकीन बाई, तुम्ही मला सोडा, नाही मी चाललो, नाही नाही मी चाललो.
अरे ऐक ना रे रामू, काय करू राहिला?
थांब रामू.
अहो मी काही करेल नाही मालक, मालक माझी काही चुकी नाही मालक, हो माझी काही चुकी नाही.
अरे तू बस. अरे नाही, तुला काय नाही करत, बस बस.
अहो मालक माझी काही चुकी नाही, तेच मुद्दाम हे करत मालक.
अरे नाही काय करत, <clears throat> बस बस.
मालक माझी काही चुकी नाही मालक, याच्यामध्ये
अरे मग रामू,
माझी काही चुकी नाही, तुम्ही मला काहीच म्हणू नका, मालकीन बाई जे करत होती तुमच्या पाया पडतो, माझी काही चुकी नाही, शपथ मी
अरे तू रडतो कशाला? रडू नकोस रामू. हे बघ, हे जे काय झालंय ना हे सगळं मला विचारून झालेलं आहे. आम्ही तुझी परीक्षा घेत होतो बरं काय
असं नाही
रामू.
हो हो हो.
रामू, हे काय जे झालंय ना हा सगळा प्रकार माझ्या परमिशनच झालाय आणि आम्ही तुझी परीक्षा घेत होतो.
बापरे, मी किती घाबरलो होतो मालक. अहो, असं नका ना परीक्षा घेत जाऊ. माझं बाहेर डायरेक्ट कसतरी व्हायला लागलं होतं. म्हणलं आता मी गेलो, म्हणलं आता इथं नोकरी नोकरी गेली, तिकडं नोकरी गेली, परत भावाचं ऍडमिशन गेलं. मी किती घाबरून गेलो होतो माहिती का?
नाही नाही रामू, तू काळजी करू नको, आता तुझी नोकरी फिक्स. हा.
अरे रामू, आम्ही ना मालक आता 4-5 महिने जाणार आहे ना, तर आम्ही तुझी परीक्षा घेत होतो. तू घाणेरडा आहे का प्रामाणिक नोकर आहे का असा चालू आहे, ते आम्ही तुझी परीक्षा घेत होतो. पण तू त्या परीक्षेला उतरला. तू एकदम प्रामाणिक आहे. मी तुला एवढं ओढत होते, तुझा असा हात करीत होते, पण तू एवढं पैशाचं लालच दाखवलं तरी तू पैशाला सुद्धा भाळला नाही. तू म्हणे, नाही मालकीन बाई, मी लगेच निघून जातो, मी या गोष्टी करणारच नाही, मला त्या गोष्टी आवडतीच नाही. म्हणजे तू परीक्षेत पास झाला. आता तू हुशार आहे, तू प्रामाणिक आहे. तीच परीक्षा आम्ही तुझी बघत होतो.
नाही, कसं आहे मालकीन बाई, कुठं पण आता ते जाऊ द्या, पण कुठं जरी गेलं ना तरी इमानदारीने काम केलं ना तर सर्व भेटतं.
अरे बाबा, इमानदारीच महत्वाची आहे. कष्टाने जे भेटतं ना ते आयुष्यभर पुरतं, पण हरामानी जे कमवेल राहतं ना ते माणसाला आयुष्यभर पुरत नाही. आणि आम्हाला असाच नोकर पाहिजे होता, कारण मी आता एकटी राहणार आहे आणि मालक तिकडे जाणार आहे का हो, म्हणून आम्हाला असा माणूस पाहिजे होता का तो माझा चांगला सांभाळ करील, माझ्यावर चांगलं लक्ष ठेवील.
हा.
म्हणून मग यांनी ना आम्ही दोघांनी मिळून ठरवलं आणि तुझी परीक्षा घेतली आम्ही. नाहीतर मी पण तशी नाही आणि तू पण तसा नाहीये, आणि आमच्या दोघांच्या सल्ल्याने झालं हे सगळं, हाय ना हो?
हा.
अहो, पण मी किती घाबरून गेलो तो मालक माहिती आहे का? म्हणलं आता गेलं, माझी नोकरी गेली, सगळं गेलं माहिती आहे का? मालकीन बाई डायरेक्ट कुठं पण हात लावा लागला तर मला लय वाटायला लागलं होतं माहिती आहे का?
अरे मला पाहायचं होतं का तू त्या गोष्टीला तयार होतोय का, तुझ्या अंगाला हात लावल्यावर तुला काही म्हणजे असं होतंय का?
नाही नाही रामू.
का आता मालकीन बाई माणसाची इच्छा होती ना लगेच, तुझी काही इच्छा होती का, तू खरंच चांगला आहे का वाईट आहे हे मी बघत होते. पण तू ये ना रामू, खरंच खूप चांगला आहे का हो?
हा, कसं आहे समाजामध्ये आहे ना बाबा, माणसाला पूर्ण विश्वासात घेऊन जर कार्य का केलं किंवा एखाद्याला कामावर ठेवलं तर ते फायदेशीर ठरतं. आणि तू परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालास आणि तुला आता 15,000 रुपये पगार नाही देणार, 20,000 रुपये.
कसं आहे माहितीये का, आता आमच्या इथं शेजारी ना असं झालं एका नोकराचं आणि मालकाचं. त्या मालकाने ना त्या मालकीनबाई सोबत प्रेम केलं, त्यांचा परपंच उद्ध्वस्त झाला. म्हणून आम्ही नोकर ठेवायला घाबरतोय. त्याच्यामुळे आम्ही तुझी पहिली परीक्षा घेतली आहे ना हो?
हा.
असं.
ठीक आहे, चालेल. मी तुम्हाला ना मस्त कॉफी बनवतो दोघांना.
हा.
मी लगेच कॉफी घेऊन आलो हा. ठीक आहे, जाऊ.
बरं बरं, हा.
शांते.
बरं, मी काय म्हणते, रामू खरंच चांगला आहे बरं का हो.
हा. हा.
हा, आता तुम्ही ना काही टेन्शन घेऊ नका, काहीच काळजी करू नका. मस्त जा, राहा तुम्ही बिंदा 4-5-6 महिने तिकडं.
मला पण आता असं वाटलं की बाबा आपल्याच घरातला कोणतरी मेंबर आहे म्हणून.
हा. हा.
हा, बिचारा किती घाबरला होता.
हा.
हा, त्याला असं वाटलं की मालक मारतोय का काय.
त्याला वाटलं मालकाने पाहिलं आता आपलं काही खरं नाही असं त्याला वाटत होतं.
हा, तर लय बियाला होता बिचारा.
हम्म.
पण हे बघ, न चुकता त्याला आहे ना 20,000 रुपये पगार द्यायचा आणि शिवाय त्याला जर काही लागलं ना तर देत जा, हिशोबात ठेवू नको काय, आणि चांगला राहा.
हम्म. हम्म. हं. हा. हं. हा. बरं बरं, चालेल चालेल.
बरं, मला संध्याकाळची फ्लाईट आहे, आता मी निघायच्या तयारीला लागतो.
हा. बरं ठीक आहे. आता चालले का तुम्ही?
हा जातो ना मग.
हं.
आता काय करते मला पण कर म्हणा, गबस रडू नकोस. हा हसत पाठवावं, रडायचं नाही कधी. हा
हं. आता रामू आहे ना माझी काळजी घ्यायला. तुम्ही बिंदास निवांत झोपत जा, काही टेन्शन नका घेऊ.
उलटा आता मला पण बरं वाटलं की रामूसारखा एक चांगला माणूस आपल्याला भेटला आणि खरंच बिचारा चांगला आहे तो, त्याच्यामुळे आता मला सुखाची झोप लागल, नाही तर कशाचं काय मला माहितीये का.
हं. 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 हा.
चांगला माणूस घरात असला म्हणजे तुला पण टेन्शन नाही, मला पण टेन्शन नाही.
हो.
हा आणि तो खरंच एक आपला घरातला मेंबर असल्यागत आहे.
हं.
आणि सगळ्यात महत्वाचं तुला एक सांगतो, त्याला काही कमी पडून देऊ नको आणि तू सुद्धा दोघे पोटभर खा, व्यवस्थित राहा आणि काळजी घ्या.
हं. हं. हो. चालेल चालेल.
हा मी येऊ?
चालेल, ठीक आहे. हा, तुम्ही आता जा.
हा
टेन्शन काही घेऊ नका.
बर.
मला लई दुःख होतंय, पण मग आता कसं काम आहे, काम केल्याशिवाय काही अं, प- पर
काम आहे ना, कामामुळे आपल्याला प्रॉब्लेमच आहे आणि नाही गेलं तर कंपनी काढून टाकल.
हा बरोबर आहे.
मग थोडक्यासाठी काय काय फायदा आहे का मग थांबून घरी?
हा, मग तुम्ही लगेच निघताय आता?
हा आता मी लगेच निघतो.
बरं बरं.
चल बरं मला घालव.
हा चालेल.